आपण हे दिलं म्हणजे ज्यांच्या नोंदी नाही सापडल्या त्यांच्यासाठी दिलं असं मराठा समाज ग्राह्य धरील आणि राज्यभर उड्या आणल्या. पण काल मराठीने उलट्याच उड्या आणल्या, मराठ्याने टांगड्याच वर केल्या का बापा खम बाबा बाबा मी वाच दोन दिनच वाचेल. आणि ते येडपट म्हणता यावल्याचं गोधडी पंघरून घेऊन आत काय बघतो मोबाईलला, तुला काय माहिती मी आत काय बघतो, तुला काय म्हणलं ते बघतोय. आणि मला मायबाप मराठ्यांना तुम्हाला सांगतो, मी गोधडीत मोबाईलमध्ये काय बघतो त्याला कोण सांगतं ना ह्यो बी मला माहीत झाला, पण तुम्हाला आज नाही सांगत, तुम्ही असं त्याचा मागं लागता, तो बी मला माहीत झाला. मी लय कडू आहे, शपथ सांगतो तुम्हाला, मी मागं लागलो लय मागं लागलो, हातपाय धुवून मी ते शोधूनच काढा याला कोण सांगत. आमचाच खातो, मराठ्यांशी गद्दारी नको करू, आमच्या आसपास शेजारी राहतो तू. हो, मराठीशी बेमानी नको करू, इथंच राहून जवळच्या जवळ राहून तू, तुला कळतंय, तू ऐकतोय मी काय म्हणतोय, हा ऐकतोय म्हणजे इथंच बसलेला आहे तो. असं नको करू, रोज आमच्या संग हिंडतो, तुला आमच्यामुळं प्रतिष्ठा मिळाली आमच्या समाजामुळं ना, तुला भिताडाच्या पलीकडे माहित नव्हतं तू कोणाचा आहेस, ध्यानात ठेवी, नको सांगू, तो का पांजरा नाही तो. हा ही बाप आहे आपला इथं बसलेला, याच्यासाठी कर. आणि तुला जर माहित होतं मी काय करतोय तर साल्हेरच्या किल्ल्यावर तो हा कार्यकर्ता तो कोण पाठीला होता, गृहमंत्र्यांनी सांगितलंय सखोल चौकशी करतो ते टेम्पो कोणी सोडला होता, लवकर करा नाही तर मला नाव सांगायची वेळ येईल. तू बी काय करतो ना, मी गोधडीत काय करतो माहितीये तुला, तू काय करतो मला माहितीये, तो कोण कार्यकर्ता तिकडे होता हे बी मला माहितीये. तुला जर मराठ्यांनी जेलला टाकायला उठाव केला ना तर तुला आतच समाधी घ्यावा लागेल, ध्यानात ठेव तू. हा, मी पोलीस यंत्रणेपेक्षाही गुप्तचर यंत्रणेसारखा खूप आत घुसत असतो. हा, ही टेम्पो कोण, ही सटाण्याचा कोण, तिकडं काय करतो, साल्हेरच्या किल्ल्याकडे तो काय, मी तो यासारखा भेकड नाही म्हणून सांगत नाही, मी नुसतं टपकशीन म्हणलो, मराठवाड्यात शब्द आहे, लय टेन्शन घेऊ नको, टपकशीन बरं काय खांदीशी, त्याने उलट धरलं मला टपकीन म्हणतो, तो यासारखा भेकड नाही मी. साल्हेरला कोण आलतो, तो कोणाचा कार्यकर्ता होता हे सगळं मला माहिती आहे. माझ्या समाजाला मी सांगितलं नाही आणि पोलीस यंत्रणेला नाही, पण पत्रकारांनी त्या दिवशी प्रश्न विचारला साल्हेरच्या किल्ल्यावर टेम्पो कस काय घुसला तर मग गृहमंत्र्यांनी सांगितलं आम्ही सखोल चौकशी करतो. त्याच्या मागं कोण आहे? गृहमंत्र्यांनी मला फोन विचारून केला तर मी सांगू शकतो, कारण माझ्या समाजाला सांगितलं माझा समाज दम नाही धरायचा. हा, मला दुःख सहन करायचं माझ्या समाजासाठी, मला माझ्या वेदना आणि यातना मला माया सहन करायचा, मला समाजापुढं नाही मांडायचं, मला समाजापुढं बरंच हसायचे, माझ्या वेदना मला समाजापुढं नाही दाखवायच्या. तुझ्यासारखा नाही मी, तुझ्या ओबीसी समाजाला चावून खाऊन मोठा होणारा मी नाही. तू काय आला माझ्या गोधडीत काय मोबाईल करतो बघतो, तू माझ्या गोधडीत बघायला आला तर तुला चक्करच बसन आणि तुला येडच लागेल तिकडे, येरड्याचंच औषधाचा चारा लागेल तुला. तू गोधड्या गोधड्यात घुसायचं बंद कर आणि त्यातल्यात माया तर घुसूच नको, मै गोधडीले बेकारी. सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या आपण सरकारला दिलेली, त्यामुळं आपल्याला अंमलबजावणी पाहिजे. आपली दुसरी मागणी ही पहिली, आपली दुसरी पहिले मान्य आहे तुम्हाला सगळ्याला. आज ठरवलं बी आणि आंदोलनाचा बी निर्णय तुम्ही म्हण नका आंदोलनाचं का शिकतोय, तुमच्या आधी मलाच गडबड झाली, कारण मला बी काही सहन करण्याची काही मर्यादा आहे, काही क्षमता आहे. आता तुम्हाला ऊन लागत लागून द्या, कमी होणार. दुसरी मागणी आंतरवालीसह, अगोदर पहिली मागणी एकच आहे, एका ओळीचा अध्यादेश काढायचा, दोन्हीपैकी एक कोणचं कर, मान्य का भाऊ? दोन्हीपैकी कोणचं एक कर, सगळ्या सोयऱ्याचं बी कर आणि हे बी कर ना, काय तुला काय कागद विकत आणायचे का? दोन्ही कर, सगळ्या सोयऱ्यांची बी व्याख्या अंमलबजावणी करा आणि सरसकट मराठा कुणबी एकच करा, घेऊन द्या सगळ्याला. मस्त चाललं येणं लय दिवस यावल्याच्या येडपणाला, तरी त्याच्या गावातल्या कांद्याचा भाव वाढा. दुसरी मागणी आंतरवालीसह महाराष्ट्रातल्या सर्व केसेस सरसकट विनाट मागं घ्यायचे. खूप जणांच्या घेतल्या त्यांनी. ही मागणी 6 महिन्यापासून आहे बरं का, म्हणून नाही म्हणता बदलल्या काय ते म्हणतोय हनुमानाचं शेपूट ते येवल्याचे, ते म्हणते त्याच्या रोज मागण्या वाढतात. तो ध्यानातच राह ना आमच्या मागण्या काय आहे? तू मग हिंदी पाठ करू करूच बेजार झालाय, तुला का माझ्या मागणीचं धोरण कळायचं? ते माझ्या बैठ बघण्याची आधी म्हणतो जणून त्याच्या बी कार्यकर्त्याला हिंदी में क्या बोला दाखव रे. तो बी मला माहित होत, तुला वाटतं काय आमचंच माहित होतं तुला? तो तू काय काय करतो मला सगळं माहिती. तो बेल कमून दाबून धरली हाऊस मधली हे बी मला माहिती. तुला कुणीच बोलून देणार नव्हते म्हणून तो ते बेल हाऊसची दाबून धरली होती. आणि हाऊस मध्ये ओबीसीचा एखादा प्रश्न मांडायचा का नाही? खरं आहे का नाही? नेता आहे ना मांडी तो काय तो मला टपकेल म्हणतो त्याला अटक करा. यायचं बधीर तो.
किती किती शाना ओबीसी एवढं मोठं अधिवेशन आहे, चान्स आलाय खपकून मांडून टाकायचा एखादा ओबीसी प्रश्न, तेव्हा नाही मांडला. मला मारीन, मला टपकेन म्हणतो. तुला काय आलं मग काय राहिलं रे तुला? तुला मारायला आणि त्याला आणि मग काय उठलं तुला मारायला? तू असाच टपकणार आहेस. तिसरी मागणी, हैदराबादचं गॅजेट हे आपण 6 महिन्यापासून घ्या म्हणतोय त्यांना, ते गॅजेट घ्यायचं. साधी प्रक्रिया त्यासाठी शिंदे समितीनं नुसतं हैदराबादचं गॅजेट स्वीकारायचं, साधी प्रक्रिया, सचिव सुद्धा स्वीकारू शकतो. आदान चालू आहे का?
गेला. ऐक ना, ते कॉलेज का समोर फोन केल्याच्या नंतर उजव्या हातात रोड आहे. पहिला ना, पहिलाच बरं का.
घ्यायला अडचण काय तुम्हाला? उदाहरणार्थ आपले वडील पूर्वी शेती करायचे, ते थकल्यावर आपण शेतीचा कारभार हातात घ्यायला काय अडचण आहे का? त्यांनीच करावं तरी बी. मग पहिला शासक ते होता, त्याच्या काळात त्यांनी सगळं लिहून ठेवलंय. आता शासक तुम्ही आहेत, तुम्हाला स्वीकारायला हरकत काय? एकदम साधी आणि सरळ प्रक्रिया आहे. याला कशाची कॅबिनेटची गरज नाही, कशाची नाही, कशाची नाही. समितीचा एक साधा सदस्य सुद्धा हे स्वीकारू शकतो. सातारा संस्थांचा सुद्धा गॅजेट, काय हरकत आहे तुम्हाला स्वीकारायला? याचा अर्थ ते पहिले राजे नव्हते का? ते शासक नव्हते का? ते शहाणे नव्हते? तुम्हीच लय शहाणे आहेत का मग? तुम्हाला स्वीकारायला हरकत काय? काही काहीचा काहीच पुरावा न स्वीकारून सुद्धा आरक्षण 1967 ला तुम्ही दिलं, ते तुम्हाला चालतं. आणि इथं पुरावेवाल्यांना आरक्षण द्यायचं नाही. हे आता शेवटचे फाईट आहे मायबाप मराठीून, होऊ द्या आता ही शेवटची फाईट. सातारा संस्थांचे गॅजेट घ्या, ही सरकारकडे आपली मागणी. हैदराबादमध्ये म्हणजे ज्यावेळेस नागपूरचं अधिवेशन झालं त्यावेळेस सांगितलं होतं 25 खोल्या हैदराबादला पुरावे सापडले, त्याला 3.25 महिने झाले. त्याचं काय झालं? खोल्यात उचलून नेल्या काय कोणी? निजाम भवनी त्या टायमाला लिहून ठेवलंय 25 खोल्या भरून. ते आणायचं काम कोणाचं आहे?
तुम्हीच सांगितले. तुम्ही जर म्हणले आम्ही म्हणलो नाही तर आपल्या जो पुरावा आहे, लगेच मराठ्यांना देतो, मराठा तुम्हाला देऊ शकतो. तुम्हीच म्हणलेले. फोन करीनात आम्हाला ते सध्या, फोन करीनात, फुल टेन्शन मध्ये. दुसरीकडे करते, थोड्या टायमात सांगतो कुंकड कुंकड काय केलं रती तिने रात्रीचं बरं का. त्यांना वाटलं गोधडीत झोपतो. भुजबळ तुला नाही कळायचं मी गोधडीत कम झोपतो. मी गोधडीत झोपलो की तुमचा सगळ्याचा खिमा तपासून बघतो, कोणी कणी कणी काय काय केलंय दिवसभर, सगळं मी सोयीला लावतो. तो जर मग नुसते रजिस्टर वाचले ना तो टेन्शन मध्ये येशील. आमच्या कोणत्या पोरांनी आंतरवालीतून जाऊन तिकडे जाऊन भजे खाल्लेत हे सुद्धा मी लिहिलेलं आहे, कोणा संघ खाल्लेत, इतकं बारीक ध्यान ठेवतो मी. आणि तो बी कोणाकोणाला आमच्या लोकाला फोडितो हे मला माहिती. तो राज्यात कोणते कोणते आंदोलन काय काय देऊन उभा केलं हे बी मला माहिती. तुला 100% मेंदू बदलावं लागेल मी जर सांगायला लागलो. तुला वाटतोय मी बारीक. आपली चौथी मागणी आहे, तिसरी लक्षात आली ना, हैदराबादच्या गॅजेटसह न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या समितीला मुदतवाढ द्यायची. मराठवाड्यातल्या नोंदी त्यांनी शोधायच्या, मराठवाड्यासह महाराष्ट्राच्या. तुम्ही प्रत्येक तालुक्याला समिती केली आणि त्या समितीला सांगितलं तुम्ही तालुका स्तरावर काम करा आणि आम्हाला आढावा द्या. शिंदे समितीला प्रत्येक तालुक्यातल्या ज्या तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली समित्या केल्यात आणि PIच्या अध्यक्षतेखाली समित्या केल्यात, यांनी आतापर्यंत नेमके समितीला अहवाल काम केलं. नोंदी PIनी
नाही,
त्यांनी मोडी लिपीचे अभ्यास घेऊन हिंडले का?
नाही.
गाव तुम्ही शोधलेत का?
नाही.
मग तुम्ही 2.5 महिने 24 डिसेंबर पासून केलं काय? तुम्ही गावागावात नोंदी मिळाल्या त्यांची यादी लावली का? हे सगळे काम समितीला नुसती मुदत वाढ नको मग आम्हाला. समितीनं बारीक या समित्यावर लक्ष ठेवून त्यांच्याकडून काम करून घेणं गरजेचं आहे. नुसती मुदत वाढ देऊन काय करता तुम्ही? मुदत वाढ दिली 29 तारखेपर्यंत उद्याच्या 2 महिन्याची, पण 24 डिसेंबर पासून 21 फेब्रुवारी पर्यंत समितीनं केलं काय? किती नोंदी सापडल्या? समितीसह तालुका स्तरावरच्या असणाऱ्या समित्यांनी काय काय काम केलं? मग त्या नेमल्या कशाला? राज्य आमच्या पैशावर चालतंय, नुसते आमचे पैसे नसते तर काय मग तुम्ही मायबाप मराठ्यांना याच्यावर बारीक लक्ष ठेवा. त्यामुळे समितीची जर मुदतवाढ वाढली तर समितीनं सुद्धा काम केलं पाहिजे, तालुका स्तराच्या सुद्धा.